bhosarividhansabha मतदारसंघातील जाधववाडी या परिसरातील मतदारांना कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न येथील मतदारांनी सांगितले आहेतच. तसेच या परिसरातील लोकप्रतिनिधींनी जाधववाडीचा विकास म्हणावा तसा सत्ताधाऱ्यांनी केलेला नाही असा आरोप सत्ताधाऱ्यांवर केला आहे.
माझे नाव प्रशांत गोकुळ आनंदकर, राहणार जाधववाडी चिखली.
काय सांगाल, अजित भाऊजी या भागामध्ये रॅली आली, प्रचंड उत्साह आहे तरुणामध्ये, काय परिस्थिती आहे?
अजित भाऊ सर्वांना बदल घडवायचा आहे सर्व तरुणांना, त्यासाठी सर्व तरुण उत्सुक आहे. त्यामुळे अजित भाऊसाठी सगळे तरुण वर्ग आणि महिला वर्ग प्रचंड उत्साहाने आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे.
या भागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
जसं पवार साहेबांनी बारामती केली तसंच पवार साहेबांच्या विचाराचा माणूस या भोसरी विधानसभेत पाहिजे आणि या विधानसभेची बारामती व्हावी, बारामती सारखा विकास व्हावा, पवार साहेबांच्या विचाराचा माणूस या भोसरी विधानसभेत असावा म्हणून सर्वजण या ठिकाणी अजित भाऊच्या मागे खंबीरपणे उभे आहे.
होणाऱ्या मतदानामध्ये किती त्यांना लीड मिळेल?
आता जे वातावरण आणि जे हे आहे त्याच्यानुसार अजित भाऊंना कमीत कमी 70,000 प्लस मताधिक्याने अजित भाऊ विजयी होतील.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
खरं तर या जाधववाडीमध्ये अजित भाऊ या ठिकाणी आले आणि त्यांचं वातावरण एवढं चांगलं आहे की नक्कीच ते एक नंबरचं बटन जरी असलं तरी ते आज या ठिकाणी एक नंबरलाच आहे आणि प्रतिसाद हा जाधववाडीतून सर्व त्यांनाच आहे. कारण गेल्या 10-15 वर्षामध्ये या जाधववाडीचा कोणताही विकास झालेला नाहीये आणि त्या विकासाची गरज खरं तर आमच्या सर्व महिला भगिनी ज्या आहे ना मागं थांबलेल्या, तर त्यांच्या हा एक की ह्या विकास झाला पाहिजे. ज्याने आज वर 2 टाक्या बांधलेल्या आहेत त्याचं पाणी देखील आमच्या जाधववाडीला नाहीये आणि पाण्याची तर खरोखर सगळ्यांना या ठिकाणी गरज आहे आणि पाणी दिसाडा सोडलं जातंय. तसं पाहिलं तर आमचा सर्व महिला वर्ग या ठिकाणी व्यवसायानिमित्त बाहेर पडतो आणि त्यांना वेळेवर पाणी मिळत नाहीये, जेणेकरून एवढं पाण्याचा हाल या ठिकाणी होतात. पिंपरी चिंचवडचं पाणी म्हणजे एक नंबरचं पाणी, परंतु जाधववाडीला हे ती कमी पडतं. तर आमची सर्व महिलांची एक आहे की रस्ते, पाण्याची सोय आणि जे काय जागजागी कामं पडलेली आहे ती सर्व या आम्ही उद्देशाने अजित भाऊ गव्हाणे यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना एक नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करणारे, विजयी यासाठी करणारे की त्यांच्याकडून आम्हाला खरोखरच अपेक्षा आहे की हा विकास जो रखडलेला आहे त्यांनी हा करून दाखवलेला आहे आणि दाखवणार पण आहे, अशी त्यांच्याकडून आम्ही ग्वाही घेतो.
ताई, तुमच्याच नावाचे या भागातले महापौर म्हणून गेले 2-2.5 वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. असं असताना तुमच्या भागातल्या समस्या कशा सुटल्या नाहीत, त्याच्याबद्दल काय म्हणणं तुमचं?
ह्या समस्या सुटल्या नाही म्हणजे त्यांनी जातीने आमच्याकडे लक्ष घातलेलं नाही. त्यांनी फक्त आजपर्यंत आपल्या कामाची वाहवा दाखवली, परंतु प्रत्यक्ष या ठिकाणी जर तुम्ही फिरून पाहिलं तर या ठिकाणी कोणतीही कामाची अपेक्षा पूर्ण महिलांची, नागरिकांची आणि आमच्या ग्रामस्थांची झालेली नाहीये.
बरं. महिलाचं जे लाडकी बहीण आहे त्याचा प्रभाव किती किती फरक पडेल?
हा प्रभाव पाहिला लाडकी बहीण महिलांनी खरंच पहिल्या दिवशी फॉर्म भरले, पैसे घेतले, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांच्या हातात पडलं, पेपर पडला परत प्रत्येक ठिकाणी की ज्या 1,500 घेतले त्याचे 4 पटीने त्यांनी वसूल केलेला आहे. किराणाच्या माध्यमातून, सिलेंडरच्या माध्यमातून, प्रत्येक व्यवसायात जे काय खरेदी आपण करत असतो त्याच्या मार्फत त्यांनी 1,500चे 4 पटीने घेऊन त्यातून काढलेलं आहे. फक्त महिलांना एक आम्हीच दाखवलेलं आहे की या लाडकी बहीण योजना आम्ही दाखवली तर तुम्ही परत आमचं सरकार आणून दाखवा, परंतु हे असं होणार नाहीये. या ठिकाणी प्रत्येक लाडकी बहीण म्हणत आहे की आमच्याकडून तुम्ही जरी 1,500 दिले तर आमच्याकडून तुम्ही 4 पटीने पैसे काढलेले, आम्ही ही केली चूक ही खूप आमच्या मनाला लागलेली आहे.
त्यामुळं काही फरक पडणार नाही लाडक्या बहिणीचा या भागामध्ये.
नाही नाही, या भागामध्ये तर लाडकी बहिणीचा काहीच फरक पडणार नाही. त्यांना दिसून आलेलं आहे की या ठिकाणी या लाडक्या बहिणीने आम्हाला किती पेचात पाडलेलं आहे. हे सर्व महिला आमच्या इथल्या.
प्रकार नाव सांगा.
मी श्रीराम गादेकर, जाधववाडी चिखले. मी इथला एक 25 वर्षापासून रहिवासी आहे आणि मी शिवसेनेचं कट्टर काम करतो. इथला मी शाखा प्रमुख आहे. परंतु इथं असं झालं की पहिल्यापासूनच यांनी बाहेरचा आणि गावचा असं दोन त्यांनी भाग पाडलेले आहेत. आणि आमचं एक सगळं मिळून लोकांनी एक मंदिर आम्ही वरती माळावरती केलेलं होतं, पण ह्या जाणून बुजून ह्या लोकांना ते मंदिर त्यांना खपलं नाही, कारण हे बाहेरचे लोक एकत्र बसतात, ह्या लोकांना बाहेरची एकी समजून घ्यायचं नाही आणि ह्याला कसा त्रास द्यायचा ते ह्या लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि याच्यानंतर आता जे आमचे उमेदवार दिलेले आहेत, आमच्या महायुती केलेले आहेत, त्यांनी मी शिवसेना आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत ना, त्यांनी चांगलं काम केलेलं, युती केली आणि उमेदवार पण चांगला दिलेला आहे. आणि त्या उमेदवाराला आम्ही कसं भरभरून मतं द्यायचं ते मी जातीनं काम करणार आहे.
तुमच्यासारखे शिवसैनिक याच्यामध्ये प्रचारात उतरले, काय फरक पडेल? शिवसैनिकांचा किती प्रतिसाद असेल?
शिवसेनेचा प्रतिसाद आहे की तुम्हाला जरी वाटत असेल की शिवसैनिक दिसत नाही, त्याचा भ्रम कुणी करून घ्यायचा नाही. शिवसैनिक आहे, शिवसेनेचं मतदान आहे, ते आम्ही तुतारीलाच देणार आहेत आणि ह्याच्याबद्दल तीळ मात्र शंका येणार नाही.
किती मतांनी येतील या भागातून? किती प्रतिसाद, किती
यामध्ये 1.5 लाखांनी तरी मतदान आम्ही 1.5 लाखाचं तरी टोटल करू आम्ही.
आवाज?
आवाज मोठ्याने, पूर्ण नाव सांग.
माझं नाव राहुल आहे रे. मी
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष आहे. या भागात रहिवासी असून इथून ज्यावेळेस आपण मधल्या पेठेत येण्यासाठी एंट्री करतो तिथून तर बोलायच्या माळ्यापर्यंत जर रस्त्याची वाट लागलेली, ड्रेनेजचा पावसाळ्यामध्ये रस्त्यावरती पाणी येतं गटराचं, याच्यासाठी बदल करवायचा आहे. अजून लाईटच्या डीपी, त्या लाईटी अंडरग्राऊंड आयरवाडी भागात राहिले, जाणून बुजून आयरवाडी भागात या अंडरग्राऊंड लाईटीचं डीपी ठेवलेलं आहे. याला कारणीभूत कोण आहे ह्याची तपासणी करायची आणि त्याच्यासाठी अजित भाऊ पाहिजे. दुसरा विषय, घराघरात भांडणं लावायचे, बाकीच्या गोष्टींमध्ये जे चालले ते थांबवण्यासाठी अजित भाऊ पाहिजे.
कोण भांडणं लावते? डायरेक्ट सांगतो, कोण भांडणं लावते?
आम्हाला नावं घ्यायचं नाही, इलेक्शन आहे, इलेक्शन झाल्यावर आम्ही नावं तुम्हाला त्या माध्यमातून सांगू.
बरं, काय समस्या, मेन समस्या काय इकडची?
ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे.
या भागामध्ये इथं महापौर आहेत, जाधव या वस्तीच्या नावानं जाधव नावाचे महापौर 2-2.5 वर्ष राहिलेले आहेत, तरी या भागातल्या समस्या कसं काय सुटल्या नाहीत?
ज्यावेळेस तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय.
काय भावना आहे तुमची?
जाधववाडी भागाला कायम वंचित ठेवण्यात आलेलं आहे. सेक्टर 16 मध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आणि जाधववाडी भागात डांबरेचे रस्ते, ते पण 2-2 3-3 वर्ष डांबर टाकलं जात नाही. यासाठी अजित भाऊ पाहिजे.
जाधववाडीतल्या नागरिकांना काय आव्हान कराल?
जाधववाडीतल्या नागरिकांना हेच आवाहन करायचं, ज्यावेळेस पावसाळ्यातले दिवस आठवायचे, इथून निघायचं आणि मधल्या पेठापर्यंत बोलायच्या मळ्यापर्यंत बाहेर निघायचं. आयुक्तांना एक दिवस गाडी बसून आणणार आहे मी. या समस्या सोडवायच्यात महत्वाच्या म्हणजे,
त्याच्यात तुम्ही अजित भावांना पाहिजे.
यासाठी अजित भाऊ पाहिजे. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.